नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी निलेश धुरी जनआधार टाइम्समध्ये आपले स्वागत करतो. आज आपण आरे दुग्ध वसाहतीतील जमिनीच्या संदर्भात महत्त्वाची गोष्ट जाणून घेणार आहोत. काही ठोस पुरावे माहिती अधिकाराच्या अंतर्गत आम्हाला प्राप्त झाले आहेत. आरे दुग्ध वसाहतीची स्थापना ज्यावेळी झाली त्यावेळी ह्या चांगल्या योजनेसाठी तीन जमीनधारकांनी आपली जागा सरकारला दिली होती. वाडिया ट्रस्ट, बेहरामजी जीजीभाई आणि एस एन देसाई, ज्यांना आपण टोपीवाला म्हणून ओळखतो. परंतु ह्या जमिनीचा उपयोग नंतर सरकारने दुसऱ्या अन्य शासकीय संस्था, खाजगी संस्था यांना जागा ही दिली आणि दुधाच्या धंद्याकडे आज पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. आरेचा ब्रँड हा बंद होण्याच्या मार्गावर आहे. आणि ह्या संदर्भात टोपीवाला यांचे, कैलासवासी टोपीवाला यांचे आर्किटेक्ट भाटकर यांनी आक्षेप घेतला होता आणि त्यानंतर त्यासाठी त्यांनी जिल्हाधिकारी Mumbai उपनगर यांना पत्र लिहिले होते आणि त्या पत्राबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे खुलासा त्यावेळी मागितला होता. एकोणीसशे एक्क्याण्णवची गोष्ट आहे आणि त्या खुलाशामध्ये तीस ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णवला त्या खुलाशामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी असे लिहून दिले होते की केवळ आम्ही ह्या जागेचा उपयोग दुधाच्या धंद्यासाठीच करत आहे, त्यामुळे त्यांची तक्रार ही वस्तुस्थितीवर आधारित नाही आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे ह्या संदर्भात आम्ही माहिती अधिकारात अर्ज केला की या संदर्भातील कागदपत्र आम्हाला आरे कार्यालयाकडून मिळण्याची अपेक्षा होती, म्हणून आम्ही माहिती अधिकारात अर्ज केला होता. परंतु मग आम्हाला आता मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयातून अत्यंत धक्कादायक माहिती दिली आहे की हे कागदपत्रच कार्य कार्यालयात उपलब्ध नाहीत. म्हणजे किती ह्या जागेच्या संदर्भात आरे कार्यालय गंभीर आहे दिसून येतं आपल्याला. तर आता विषय असा आहे की ह्या जागेचा मोठ्या प्रमाणात दुरुपयोग होतोय. आरेच्या चारी बाजूने आरेचे लचके तोडले जात आहेत आणि आरे ही अधिकाऱ्यांसाठी सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे आणि या संदर्भातले ठोस पुरावे आमच्याकडे आहेत आणि वेळोवेळी आम्ही ते ठोस पुराव्यासहित व्हिडिओच्या माध्यमातून आता प्रसिद्ध करणार आहोत. करोडो रुपयाचा महसूल येथील अधिकाऱ्यांनी बुडवलेला आहे. दुधाच्या व्यतिरिक्त सर्व धंदे या ठिकाणी चालू आहेत आणि आरेच्या जागेवर बिल्डरचा आणि काही नेते मंडळीचा डोळा असल्याचे दिसून येत आहे. आणि ह्या संदर्भात जनाधार टाइम्सचे मुख्य संपादक हरिश्चंद्र कृष्णा धुरी यांच्याकडून आपण येणाऱ्या भागांमध्ये माहिती मिळवण्याचा प्रयत्न करू, कारण त्यांना ह्या संदर्भात बऱ्याच प्रमाणात माहिती आहे. कृपया आमचे हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून मुंबईकरांना कळेल की नक्की ह्या आरेच्या जागेचा घोटाळा काय आहे. धन्यवाद.